नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत. स- सर्व देवांपाशी प्रार्थना करते की तुम्ही सदैव चांगलेच राहा. इकडे झालेली आहे माझी पूजा, तुम्ही बघू शकता. तर पाऊस कमी झाल्यामुळे आता फुले जास्त येणं गेलेत. अशी झालेली आहे माझी पूजा. इकडे जेवायलेत आमच्या मिट्टूचे पप्पा. <laughs> आज टमाट्याची चटणी, चपाती, शेंगदाण्याची चटणी केली त्यांनी. बघा किती पालक आणलाय. काय भजी करायचे का काय हो? इतका मोठा पालक आणलाय तुम्ही. कोको खाते दोन काढाय ना आले तेवढा मोठा घेऊन. इकडे त्यांचं जेवण चालू आहे. इकडं बनवले पोळ्या, भाकरी पण येतं. इकडं बनवला आपण भात. टमाटर चटणीसोबत चांगला लागतो, तुम्ही कधी खाऊन बघा. मिट्टूला भात द्यावा लागणार आहे. बघू ते चमचा इकडं. आवाज येते मिट्टू. ए राधा, कोकोला पण भात द्यायचा. पाणी आणलं का तुम्हाला? झाकून ठेवा त्याला. चला आता आपण त्यांना भात देऊ. पालकाची भाजी पण हटून छान लागते, म्हणजे असं लेकरं खातच नाही तर सुकीच करीत असते मी कुट्टा घालून. चला आता आपण मिट्टूला भात देऊ. ये म्हणलं की कशी येते बघा आता लगेच. हं कोकोचा भात आहे. राधा, ए राधा, किती राधा राधा करू ग तुला? बघा कशी आली लगेच. राधा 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 करू करू माझं जप केल्यासारखं दिवसभर तोंड दुखून येते तुम्हाला. चल की का ना खाली बघ. ए राधा, का ग बाई भात खा की. हां खा खा. काय झालं ग? काय नाही टाकलं त्याच्यात मम्मीनी? भाजी नाही टाकली. बघा काना कसा बघतोय नुसता. कस खा ना भात, पालक बुडवून खाती पाण्यामध्ये. बघा आज पावसाचं वातावरण झालंय. तुमच्या इकडं पाऊस आहे का नाही? आता सगळीकडेच बंद आहे. आमच्या बीडला तर नाही आहे सध्या. खा राधा, खा खा ग बाई, खा. येती जाती बघा, काय पाहिजे काय माहिती तिला. चला आता कोकोला म्हण मोबाईल पाहिजे, फक्त मोबाईल वाढायला पाहिजे मोबाईल. कशी बसली बघ. काना तर आमचा कधी पण रुसतो, तुम्हाला माहितीच आहे काना कसा रुसून बसतो तेव्हा का नुसतं बघत. खा ना हे भात, कोण खायचे हे भात? हो का, टाकून द्यायचे कसे उचलून.
खा दोघं खाली ये, चला चला खाली ये, चल चल खाली ये. आली.